नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. जरासंघाचे आक्रमण. मथुरेत आता उग्रसेनाचे राज्य उत्तम चालले होते. प्रजा सुखी होती. दुष्ट लोक तेथून निघून गेले, पण ते मगध देशाचा राजा जरासंघ याला जाऊन मिळाले. कारण कंस हा जरासंघाचा जावाई. अस्ति व प्राप्ती या जरासंघाच्या दोन मुली त्याने कंसाला दिल्या होत्या. त्या विधवा झाल्या. त्या जरासंघे गे जरासंघाकडं गेल्या. त्यांच्याबरोबर कंसाच्या पक्षाचे लोकही गेले. कंसवधामुळे जरासंघ चिडला होता. त्याने मथुरेवर स्वारी करण्याचे ठरविले. मथुरा नगरी जाळून टाकण्याची त्याने प्रतिज्ञा केली आणि रामकृष्णांना धरून आणण्याचे ठरविले. त्याने तेवीस अक्षौहिणी सैन्य जमवले. प्रचंड वाद्यघोष करीत चतुरंग दळ मगध नगरापासून निघाले. मथुरेत हेरांनी वृत्त आणले की जरासंघाची तेवीस अक्षौहिणी सेना मथुरेवर चालून चाल करून येत आहे. हे वृत्त कळताच मथुरेत गडबड उडाली. सैन्य लढाईच्या तयारीत नव्हते. काय करावे याचा विचार पडला. थोड्याच अवधीत मगधाचे सैन्य मथुरेस वेढा देण्यास आले. त्याच्या कला कलकलाटाने, रणगर्जनांनी मथुरेतील लोक घाबरून गेले. नगराची भक्कम महाद्वारे बंद करण्यात आली. कंसाचा सासरा आता सर्वांचा नायनाट करणार असे सर्वजण म्हणू लागले. बलराम आणि कृष्ण यांच्याभोवती मुख्य यादवगीर यादववीर जमले. सात्यकी, अक्रूर, उद्भव उद्धव यांना पुढे घालून सारे कृष्णाला शरण आले. यादवांचे रक्षण करण्याचे ठरवून कृष्णाने व बलरामाने आपल्या मूळ स्वरूपाचे स्मरण केले आणि मूळ आयुधाचे आयुधाचे आवाहन केले. त्यांनी आवाहन करताच आकाशातून दोन देदीप्यमान रथ मथुरेत उतरले. त्यांचे सोन्याचे कळस झगमगत होते. त्यावर गरुड चिन्हांकित ध्वज होते. रत्नांनी ते रथ चमकत होते. विष्णूचे शाडंग धनुष्य, शंख, कौमुदी नावाची गदा, सुदर्शन चक्र इत्यादी आयुधे त्या रथातच होती.
एका रथात संवर्तक नावाचा नांगर व सौनंद नामक मुसळ ही आयुधे होती. त्यावर तालवृक्षाचे चिन्ह असलेला ध्वज होता. दारुक नावाचा सारथी व शल्य, सुग्रीव, बलाहक व मेघपुष्प ही चार शुभ्र अश्व असा कृष्णाचा रथ होता. हलमुसळयुक्त ध्वज बलरामाचा होता. दोघे आपापल्या रथावर बसले. दोघांनी शंखध्वनी केला. तेव्हा राम व कृष्ण या नावाने प्रसिद्ध असलेले ते साक्षात विष्णूच्या शरीराची उपमा असलेले दोघे आयुधांसह युद्धामध्ये शत्रूंशी लढू लागले. क्रुद्ध झालेला वीर बलराम शेषाप्रमाणे असलेल्या नांगराला उचलून साक्षात यम यमासारखा समरांगणात संचार करू लागला. महात्मा क्षत्रियांच्या समूहांना जणू नांगरताच त्याने आपला राग हत्ती व घोडे यांच्यावर सफल केला. बलरामाकडून मारले गेल्यामुळे भ्यालेले क्षत्रिय श्रेष्ठ जरासंघाला शरण गेले. तेव्हा क्षत्रिय धर्मामध्ये सिद्ध असलेला जरासंघ म्हणाला, समरांगणामध्ये भित्रेपणाची प्रवृत्ती असलेल्या तुमच्या या क्षात्र वृत्तीचा धिक्कार असो. रथ टाकून समरांगणातून पळून जाणाऱ्या क्षत्रियाला भ्रूणहत्येचे पाप लागते. माझ्या वाक्याचे प्रेरणा घेऊन तुम्ही सर्वजण परत जा किंवा तुम्ही प्रेक्षक म्हणून नुसते रथात बसा, म्हणजे मी या दोघांना यमसदनास पाठवितो. याप्रमाणे जरासंघाने निंदा केलेले आणि प्रेरणा दिलेले ते सर्व क्षत्रिय आनंदित होऊन बाणसमूहांची वृष्टी करत युद्धास उभे राहिले. ज्यांच्या मस्तकावर सोन्याच्या माळा आहेत अशा घोड्यावर बसून मेघाप्रमाणे आवाज करणाऱ्या रथातून माहुतांनी प्रेरणा केलेल्या मेघासमान असलेल्या हत्तीवर बसून ते रणात गेले. ते युद्ध पिपासू आणि योद्ध्यात श्रेष्ठ असलेले रथी जड गदा व फेकून मारण्याची मुदगरे हातात घेऊन रणांगणामध्ये शिरले. एवढ्यात देवांचा आनंद वाढविणारा गरुड ध्वज असलेल्या रथात बसून कृष्ण जरासंघावर चालून गेला. त्याने आणि त्याने आठ बाणांनी त्याचा वेध घेतला. त्याच्या सारथ्याला पाच तीक्ष्ण बाणांनी घायल केले. त्याच्या घोड्यांना मारले. जरासंघ फार मोठ्या संकटात सापडलेला आहे असे पाहून महारथी चित्रसेन व सेनापती कौशिक यांनी बाणांनी कृष्णाचा वेध घेतला आणि युद्धात रंगून गेलेल्या बलरामावर कौशिकाने तीन बाण सोडले. परंतु बलरामाने एकाच बाणाने त्याचे धनुष्य तोडले आणि सोन्याच्या मढवलेल्या बाणांनी सर्व बाजूंनी अनेक प्रकारे वेगाने बाणवृष्टी करून शत्रूंना पीडा दिली.
वृत्रासूर आणि इंद्रामध्ये सुद्धा इतके भयंकर युद्ध झाले नव्हते. रणांगणामध्ये रुक्मिणीबरोबर श्रीकृष्ण युद्ध करू लागले तर भीष्मकाबरोबर उग्रसेन, रुद रुधबरोबर वासुदेव, वभ्रूबरोबर कौशिक आणि चेदीर राजाबरोबर मद लढू लागले. दोन्ही सेनांमध्ये घनघोर युद्ध चालले होते. रणांगणामध्ये रक्ताचे पाट वाहू लागले. प्रेतांचा खच पडला होता. मग गजदळ, अश्वदळ आणि पायदळातील सैनिक परस्परांवर भयानक प्रहार करून एकमेकांचा अंत करत होते. श्रीकृष्ण रुक्मिणीचा वध न करता फक्त त्याचे हल्ले निष्फळ करत होते. परंतु युद्धभूमीमध्ये रक्ताच्या सड्यात नाहून निघाली होती. इतके भयंकर युद्ध यापूर्वी कधीही झाले नव्हते. ते युद्ध बघण्यासाठी आकाशात सर्व देवांनी गर्दी केली. त्यावेळी मोठा आवाज करणाऱ्या खवळलेल्या सागराप्रमाणे त्या दोन्ही सैन्यांचा भयंकर आवाज सुरू झाला. हजारो बासऱ्या, भेरी, मृदंग आणि शंख यांचा दोन्ही सैन्यांमधून आवाज येऊ लागला व वीरांचे सिंहनाद, हातांचे आवाज आणि आक्रोश यामुळे तो आवाज चोहोकड भरून गेला. हजारो रथी, घोडेस्वार व पायदळ बलाढ्य होते. हत्ती त्या ठिकाणी सर्वच बाजूंनी संचार करू लागले. जरासंघाच्या योद्ध्यांच्या रोशनीबरोबर झालेला तो तुंबळ संग्राम प्राणांची आशा सोडता झाली. जरासंघावर बाणांचा भीषण वर्षाव करत बलराम पुढे आला. जरासंघाने पण त्वेषाने आक्रमण करून बलरामाचा हल्ला परतवला. दोघेही एकमेकावर भयंकर शस्त्र हल्ले करू लागले. दोघांनीही एकमेकांच्या सारथ्याचा वध केला आणि रथाचा विनाश केला. त्यामुळे दोघे रथविहीन झाले. त्यांच्या कडची सर्व शस्त्रे संपली व ते दोघेही गदायुद्ध करू लागले. बलराम आणि जरासंघाचे गदायुद्ध पाहून असं वाटत होतं की जणू काही दोन महाकाय पर्वत आपापसात टकरा देत आहे. त्यांच्या प्रहरामुळे पृथ्वी थरथर कापू लागली. काही दिशांना कंपित करणारे हे भीषण युद्ध पाहण्यासाठी आकाशात देव, दानव, गंधर्व, किन्नर, यांनी गर्दी केली. दोघेही गदायुद्धामध्ये निष्णात असल्यामुळे एकमेकांवर निरनिराळ्या प्रकारे गदाप्रहार करत होते. तरी पण दोघेही एकमेकांना हार जात नव्हते. जरासंध हार जात नाही हे पाहून बलराम मुसळ घेऊन धावला. बलराम ते प्राणघातकी मुसळ फेकणार इतक्यात आकाशवाणी झाली, हे बलराम, जरासंधाचा मृत्यू तुझ्या हातून होणार नाही, त्यामुळे आवेशात येऊन हे मुसळ फेकू नकोस. जरासंधाचा मृत्यू नियतीने जेव्हा ठरवला आहे तेव्हाच होईल, त्यामुळे तू चिंता करू नकोस. आकाशवाणी ऐकून बलराम थांबला. जरासंध सुद्धा शांत झाला. दोघांनीही युद्ध थांबवले. दुसऱ्या दिवशी जरासंध आपले सैन्य घेऊन माघारी गेला. शत्रू सैन्याने पलायन केल्यामुळे यादव सेनेने विजयोत्सव साजरा केला. मथुरावासी आनंदात होते, पण बलराम मात्र उदास होता. बलराम स्वतःला जेता मानत नव्हता. या युद्धामुळे जरासंधाचा पराक्रम स्पष्टपणे समोर आला होता. जरासंध एक बलशाली योद्धा होता. त्यानंतर जरासंधाने वीस अक्षौहिणी सेनेसह मथुरेवर पुन्हा आक्रमण केले. जरासंधाने सतरा वेळा मथुरेवर आक्रमण केले आणि प्रत्येक वेळा पराजित होऊन त्यास परतावे लागले. यादवांची रणकुशलता, बलराम आणि श्रीकृष्णाच्या शूरवीरतेपुढे जरासंधाचा टिकाव लागला नाही. सातत्याने जरासंधाची आक्रमणे परतवून लावून सुद्धा यदुवंशी प्रसन्न होते आणि निर्भयतेने मथुरेत निवास करत होते. सर्वत्र सुखशांती होती. जय श्रीकृष्ण.